गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
आज गुन्हे आढावा बैठक घेण्यात आली. सदर बैठकीदरम्यान गणेशोत्सव कालावधीमध्ये सर्वांनी उत्तमरित्या कामकाज केल्याने अपर पोलीस अधीक्षक, सर्व उपविभागीय अधिकारी, सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांचा कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी प्रमाणपत्र देऊन गौरव केला. यामध्ये गुन्हे उघडकीस आणलेल्या अधिकारी आणि कर्मचारी यांचा सत्कार, सी सी टी एन एसमध्ये कोल्हापूर जिल्हा हा राज्यात द्वितीय क्रमांकावर असल्याने जिल्ह्यातील सर्व टी एन एस कर्मचाऱ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. डायल एकशे बारामध्ये जनतेस प्रतिसाद देण्याबाबत कोल्हापूर जिल्ह्याची वेळ सहा मिनिटे एकोणीस सेकंद असल्याने सर्व कर्मचारी यांचा देखील सत्कार यावेळी संपन्न झाला. सी पी आरमध्ये वैद्यकीय उपचार घेण्यास आलेल्या महिलेला फॉर्म भरत असताना चक्कर आल्याने तिला तत्काळ मदत दिल्याने कर्मचारी हेगडे याचा देखील सत्कार यावेळी केला. नवरात्रीच्या अनुषंगाने अनु बैठका, रूट मार्च घेणे, सर्व रूटची पाहणी करणे, जिल्ह्यामध्ये प्रलंबित असलेले अर्ज, गुन्हे यांचा आढावा घेऊन त्याबाबत जनता दरबार घेण्याचे व गुन्ह्यांची निर्गती करण्याच्या सूचना देखील यावेळी देण्यात आल्या. तसेच प्रशासकीय कामाचा आढावा घेत हे चर्चासत्र संपवण्यात आले.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.